चैन स्नॅचिंगच्या दोन गुन्ह्यातील एक लाख चौसष्ट हजार रुपये किमतीचे दोन तोळे सोने या मुद्देमालासह सत्तर हजार रुपयांची मोपेड गाडी असा एकूण दोन लाख चौतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. कोतवाली पोलिसांची धडाकेबाज कारवाई. आरोपी नामे साजिद सलीम शेख व करण वाघेला, राहणार दोघेही काटवण खंडोबा, यांनी ही चोरी केली असल्याची खात्रीलायक गोपनीय माहिती मिळाली असता पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी त्यावरून गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना माहिती देऊन नमूद आरोपींचा शोध घेण्याबाबत आदेशित केले. गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांना आरोपी नामे साजिद सलीम शेख हा मोपेड दुचाकीसह मिळून आला. त्याच्याकडे उपरोक्त गुन्ह्याचे तपास चौकशी केली असता नमूद आरोपी याने त्याच्या साथीदार करण वाघेला याच्या मदतीने उपरोक्त गुन्हा केल्याची माहिती दिली आहे. अधिक चौकशी केली असता कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर आठशे त्र्याहत्तर दोन हजार चोवीसचे भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे चार तीन प्रमाणे गुन्हा दाखल व गुन्ह्याची कबुली दिली. उपरोक्त नमूद दोन्ही गुन्ह्याची कबुली आरोपी यांनी देऊन दोन्ही गुन्ह्यातील चोरी केलेले सोन्याचे दागिने व मुद्देमाल हा अहिल्यानगर शहरातील सराफ व्यावसायिक यांच्याकडे मोडला असल्याचे सांगितले. नमूद सराफ व्यावसायिक यांनी माहिती घेऊन त्यांना गुन्ह्याचे तपासात चौकशी कामे पोलीस स्टेशनला बोलाविले असता त्यांनी गुन्ह्यातील आरोपी साजिद सलीम शेख व करण वाघेला यांनी त्यांच्याकडे दोन वेळा सोन्याचे दागिने, त्यात सोन्याचे मणी, मंगळसूत्र, सोन्याच्या छोट्या दोन चैनी असा एकूण दोन तोळे वजनाचे सोने मोडले असल्याचे सांगून सदर दागिने दोन लगड स्वरूपात प्रत्येकी एक तोळा असे एकूण एक लाख चौसष्ट हजार रुपये किमतीचे दोन तोळे सोन्याचे दागिन्यांची लगड असे पंचासमक्ष पोलीस स्टेशनला हजर केले. विशाल दळवी यांनी त्याबाबत दोन्ही आरोपीला ताब्यात घेतलं असून सदरचा तपास कोतवाली पोलीस स्टेशन करीत आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.